या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये विविध कार्यक्रमांनी छत्रपती शिवरायांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह भारतभर साजरी केली जाते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवरायांचा जन्म झाला. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्तासाठी हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे असतो. गेल्या काही वर्षांमध्ये शिवजयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जाते. 1869 मध्ये महात्मा फुले यांनी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि त्यानंतर 1870 मध्ये पहिल्यांदा शिवजयंती साजरी करण्यात आली आणि भारतभर शिवजयंती उत्साहात साजरी करण्यास सुरुवात झाली. या शिवजयंतीच्या निमित्तानं राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमधील बालगोपालांमध्ये विशेष उत्साह दिसत होता. शिवरायांचा पेहराव करून विद्यार्थ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून शिवजयंतीला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले भाषण कौशल्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकलाय. शिवरायांनी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घ्यावा अशी इच्छा आपल्या भाषणातून व्यक्त केली आहे. विद्यार्थिनींनी मा जिजाऊची वेशभूषा केली होती. हा कार्यक्रम राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या अध्यक्षा मिनलताई शेळके यांच्या अध्यक्षतेखाली आणि सेक्रेटरी डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या उपस्थितीत CEO Sujit Gupta यांच्या मार्गदर्शनात पार पडलाय. सूत्रसंचालन गोजरे सर आणि सुनीता टेकाळे मॅडम यांनी केले. आभार मुकुल सर यांनी केले. न्यूज रिपोर्टर दत्ता हंडे, Aaj 24 तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.